हिंदू एकता आंदोलन वंदेमातरम मंडळ यांच्या संयुक्त वेदमाने राजवाडा चौक येथे मोठ्या थाटामाटात शिवोत्सव उत्सव साजरा करण्यात येणार आहे या शिवोत्सवासाठी राजवाडा चौकात रायगडावरील नगार प्रतिकृती उभा करण्यात येणार आहे गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात येणार आहे संपूर्ण चौक भगवा तसेच विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध शांतीदूत मर्दानी अखाडा यांचा तलवार दांडपट्टा मर्दानी खेळाचा कार्यक्रम होणार आहे त्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांची महाआरती फटाक्याची आतिषबाजी करून वातावरण शिवमय करण्यात येणार आहे या सर्व कार्यक्रमास मोठ्या संख्येने हिंदू एकता आंदोलन कार्यकर्ते व शिवभक्ताने उपस्थित राहावे असे आवाहन प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव हो, ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील ज्येष्ठ नेते दत्ता भोकरे जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव हो, पैलवान विजय टोने सांगली शहराध्यक्ष प्रकाश चव्हाण मिरज शहराध्यक्ष सोमनाथ घोडखिंडे माजी जिल्हाध्यक्ष परशुराम चोरगे अनिरुद्ध कुंभार अवधूत जाधव अरुण वाघमोडे संभाजी पाटील नारायण हांडे अरुण वाघमोडे चेतन भोसले गजानन मोरे पैल प्रदीप निकम सुमित शिंगे आकाश काळेल उप उपस्थित होते हिंदू एकता आंदोलन वंदे वन, मातरम शिवोत्सव दोन हजार चोवीस दिनांक नऊ मे ते तेरा मे या कालावधीमध्ये राजवाड्या चौकामध्ये मोठ्या ताटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात येणार आहे नऊ मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना वाजत गाजत फटाक्याची आताशबाजी करत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे त्याचबरोबर या शिवोत्सवासाठी रायगडावरील नगारखान्याची भव्य दिव्य अशी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत गुरुदत्त खिलारे यांनी काढलेली रेखाचित्रांचं प्रदर्शन त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे त्याचबरोबर बारा तारखेला सायंकाळी सहा वाजता शांतीदूत मर्दानी आखाडा या यांची तलवार दानपट्टा प्रात्यक्षिक त्या ठिकाणी होणार आहेत तरी आणि त्याचबरोबर महाआरतीहून महाप्रसादाचा कार्यक्रम हो संपन्न होणार आहे तरी सर्व शिवभक्तांनी राष्ट्रभक्तांनी मोठ्या संख्येनं या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून शिवभक्तांच्या ताकदीचं दर्शन घडवावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो जय हिंद Já é